नाशिक जिल्ह्यातील कवी कुसुमाग्रज ITI संस्थेत प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचा पदवी प्रदान दीक्षांत समारंभ उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य सौ सुनीता शिंदे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून निफाडचे उपनगराध्यक्ष अनिल कुंदे पाटील, IMC सदस्य प्रमोद वाळुंज व नवनियुक्त सदस्य सुरेश निकम उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक यशवंत तेलोरे यांनी केलं व कार्यक्रमाचा उद्देश याबद्दल माहिती दिली. प्रशिक्षणार्थ्यांना भविष्यातील रोजगार संधी याविषयी विजय गवळी यांनी मार्गदर्शन केलंय. प्राचार्य सौ सुनीता शिंदे यांनी प्रशिक्षणार्थ्यांना पुढील भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देत निरोप दिला. तसेच संस्थेतील सर्व उपक्रमांची माहिती सांगितली. तर मान्यवर अनिल कुंदे पाटील यांनी देशात औद्योगिक क्षेत्रात होणारे बदल व उद्योजक घडवण्यासाठी स्वयंरोजगारासाठी संस्थेकडून केले जाणारे प्रयत्न याविषयी प्रशिक्षणार्थी यांना मार्गदर्शन केलंय. त्याचप्रमाणे प्रमोद वाळुंज यांनी स्वयंरोजगार याविषयी प्रशिक्षणार्थींसोबत चर्चा केली. संस्थेतील उत्तीर्ण प्रशिक्षणार्थी आणि त्यांच्या पालकांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरव केलाय. एकाच कुटुंबातील चार बहिणींनी उत्कृष्ट व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल संपूर्ण कुटुंबाचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन योगेश महाले यांनी केलं. कार्यक्रमाला सौ PB Sangamnere, RJ Waykule, सौ JS Fikre, Pradeep Dhaykar, SY Rajole, KD Sonawane, DB Phad, SR Shinde, SS Vanjari, SD Wagh, AP Daroge, SR Bhalerao, MR Jadhav, Yogesh Mahale, SD Khale, PS Jadhav उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलासजी भालेराव, भगूर.